अंघोळ करताना लघवी करणे हा आजार नाही, एक अद्भुत चमत्कार आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केला आहे का? कधी लक्षात घेतले आहे का? अंघोळ करताच लघवी करण्याची तीव्र इच्छा अचानक वाढते. अंघोळीपूर्वी आपल्याला काहीही जाणवत नाही, पण पाणी आपल्या शरीराला स्पर्श करताच लघवी करण्याची तीव्र इच्छा जागृत होते. ती इतकी तीव्र असते की आपल्याला आपल्या अंतर्वस्त्रामध्ये ती लग्न लघवी करणे सोपे जाते. हा फक्त योगायोग आहे का, की त्यामध्ये काही विशिष्ट कारणे आहेत? मित्रांनो, आयुष्यात असे काहीही घडत नाही. प्रत्येक छोट्या गोष्टीमागे, मोठ्या गोष्टीमागे एक कारण असते. आता प्रश्न असा उद्भवतो, आपण आंघोळ करताना लघवी का करतो? हे आपल्या शरीरातील कमकुवतपणा आहे का? हे आपल्याला आजाराचे लक्षण आहे का? की ते मन आणि शरीरातील खोल संबंध दर्शवते? जरा विचार करा, जर हे शरीराचे फक्त एक सामान्य कार्य असते तर सर्वांना ते इतक्या खोलवर का जाणवले असते? अंघोळ ही केवळ स्वच्छतेची बाब नाही, तर ती एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये शरीर, मन आणि तुमची संपूर्ण जाणीव याचा समावेश आहे. हिंदू धर्मात सर्वात पवित्र घटक मानल्या जाणाऱ्या पाण्याला गंगाजल असे म्हणतात. ते केवळ तुमचे शरीर स्वच्छ करत नाही, तर तुमच्या आत जमा झालेला थकवा, ताण आणि दबाव देखील धुवून टाकते. आणि शरीराचा प्रत्येक अवयव हलके होत असताना हा ताण मूत्राच्या स्वरूपात बाहेर पडतो. पण ही फक्त एक सामान्य घटना आहे. खरी कहाणी यापेक्षा खूप खोल आहे. आणि मनाचा प्रत्येक अनुभव शरीरात प्रवेश करतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा ती केवळ एक जैविक प्रक्रिया नसते, ती तुमच्या मन आणि शरीरातील संवाद असते. आता कल्पना करा की जेव्हा पाणी तुमच्या शरीराला शरीराला स्पर्श करते तेव्हा काय होते? तुमच्या त्वचेला प्रत्येक छिद्रात हालचाल होते. माझ्या संस्था सक्रिय होते. थंड किंवा गरम पाण्याची जाणीव मेंदूला सांगते की शरीराला काहीतरी सोडण्याची आवश्यकता आहे आणि पहिली प्रतिक्रिया म्हणजे लघवी करणे. पण हे पूर्णपणे खरे नाही. जर थंड पाण्याचा एक हा एकमेव परिणाम असता तर गरम पाण्याने आंघोळ करताना असे का झाले असते? जर ते केवळ मूत्राशयामुळे झाले असते तर आंघोळीपूर्वी असे का झाले नसते? आणि पाणी पडताच अचानक असे का होते? ही अशी अवस्था आहे जी लोकांना गोंधळात टाकते. तुम्ही आंघोळ करायला सुरुवात करताच शरीर लगेच विश्रांतीची स्थितीत जाते. आणि शरीर आराम करत असताना ते सर्वात पहिले काम करते ते म्हणजे दाब सोडणे. हा ताण कधीकधी लघवीच्या स्वरूपात, कधीकधी खोल श्वासाच्या स्वरूपात आणि कधीकधी थकव्याच्या भावनेच्या स्वरूपात प्रकट होतो. जोपर्यंत ते स्वतःला सोडायला शिकत नाही तोपर्यंत मानव दबावाखाली राहतात.
अंघोळ करणे, पाण्यात बुडणे या सर्व क्रिया चांगल्या वाटतात, कारण त्या तुमच्या आतला भार कमी करतात. फक्त लक्षात ठेवा, कधीकधी जेव्हा तुम्ही उन्हाळ्यात थंड पाण्याने अंघोळ करायला बसता, तेव्हा पाय पहिलाच पाण्याचा झटका तुमच्या संपूर्ण शरीराला धक्का देतो. तो धक्का चळवळ शरीराचे नियंत्रण गमावतो आणि नियंत्रण गमावल्यामुळे इच्छा निर्माण होते. आता तुम्ही विचार करत असाल की हे प्रत्येकाच्या बाबतीत घडते का? तर हो, जवळजवळ प्रत्येकाने कधी अनुभवले आहे. पण फरक फक्त इतकाच आहे की काही लोक ते सामान्य माणूस विसरतात, तर काहीजण त्यामागील रहस्य शोधू लागतात. आणि जे शोधू लागतात ते जीवनाच्या खरा ज्ञानात जवळ येतात. कारण इथे एक नाजूक रहस्य लपले आहे. पाणी आणि मूत्र दोन्ही एकाच घटकापासून बनवलेले आहेत. जेव्हा जेव्हा पाणी बाहेरून स्पर्श करते, तेव्हा आत मजवर देखील प्रतिक्रिया देतील. हे निसर्गाचे संतुलन आहे, ते एक अरुणात आहे. शरीर आणि निसर्गाचे नाते आरशासारखे आहे. बाहेर जे काही घडते ते आत प्रतिबिंबित होते. म्हणून जेव्हा बाह्य पाणी शरीर तुमच्या शरीराला मिळते, तेव्हा आत असलेले पाणी म्हणजेच मूत्र देखील बाहेर पडण्यासाठी अस्वस्थ होते. पण आता प्रश्न उद्भवतो, हे फक्त एक फक्त पाणी आणि मूत्राशयाचे प्रकरण आहे का, की त्यामागे आणखीन काही आहे? हे काही कोणाचे लक्षण आहे का? हे एखाद्या आजाराचे प्रारंभिक लक्षण आहे का, की ते फक्त मन आणि शरीरातील संभाषण आहे? येथूनच आपला प्रवास सुरू होतो, शरीराच्या विज्ञानापासून ते आध्यात्मिक दृष्टिकोनापर्यंत. कारण जर आपण हे समजून न घेता दुर्लक्ष केले, त्याला सामान्य वाटले, तर आपण जीवनाचे एक अतिशय महत्त्वाचे चिन्ह गमावू. तर चला या गोष्टीचा खोलवर शोध घेऊ घेऊया. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही काहीतरी सोडून देता, ते तुम्हाला तुमच्या ओझ्यातून मुक्त करते. पण लक्षात ठेवा, हा प्रवास सोपा नसेल, कारण जे दिसते ते नेहमीच खरे नसते आणि जे दिसत नाही ते एक खोल सत्य असते. पण प्रश्न असा आहे की काही लोकांना हे जास्त का वाटते आणि काहींना कमी का? इथेच मानसशास्त्र येते. मानसशास्त्र म्हणते की आपले मन आणि शरीर खोलवर जोडलेले आहे. पण मन आराम करत असताना शरीरालाही आराम हवा असतो. याला कॅथेसिस म्हणतात. रडताना तुम्हाला कसे वाटते याचा विचार करा. सुरुवातीला तुम्हाला जड वाटते, पण रडल्यानंतर तुम्हाला हलके वाटते. अगदी तसेच आहे, जेव्हा तुम्ही लघवी करता तेव्हाही असेच घडते. हे शुद्धीकरणाची एक प्रकार आहे आणि अंघोळ ही अशीच एक प्रक्रिया आहे जी विश्रांती आणि ताजेतवानेपणा दोन्ही निर्माण करते. मानव सतत दबावाखाली जगतात. ताण, इच्छा, भीती, राग आणि तळमळ हे सर्व आत जमा होते. जेव्हा तुम्ही अंघोळ करता तेव्हा पाणी तुमचे शरीर फक्त धुतले जात नाही, तर ते दाब देखील विरघळते.
आणि दाब कमी होता. शरीर प्रथम सुटकेचे छोटे संकेत सोडते. याचा अर्थ लघवी करण्याची इच्छा केवळ जैविक नाही तर मानसिक देखील आहे. तुम्ही आराम करता तेव्हा शरीर आराम शोधत असल्याचेही लक्षण आहे. पाणी फक्त तुमचे शरीर स्वच्छ करत नाही, ते तुमच्या अवचेतनापर्यंत पोहोचते, कारण पाण्याचे अस्तित्व खोलवर असते. तुमचा जन्म तुमच्या आईच्या गर्भात पाण्याने वेढलेला झाला होता. तुमचे पहिले अनुभव पाण्याशी जोडलेले असते. म्हणूनच जेव्हा जेव्हा पाणी तुम्हाला स्पर्श करते तेव्हा तुमचे अवचेतन सक्रिय होते. म्हणूनच अंघोळ करणे खूप आरामदायी वाटते. म्हणूनच पाण्यात बुडवून, जसे की तलावाजवळ किंवा समुद्राजवळ बसणे खूप आरामदायी असते. आणि म्हणूनच शरीराला जेव्हा पाणी स्पर्श करते तेव्हा लगेच आराम मिळतो, कारण ती त्याची पहिली संवेदना असते. प्रत्येक वेळी जेव्हा पाणी तुम्हाला स्पर्श करते तेव्हा गर्भाशयाचा अनुभव परत येतो. गर्भाशयात तुम्ही पूर्णपणे आरामशीर होता. कोणताही ताण नाही, कोणताही दबाव नाही. पाण्यासारखे वातावरण आणि आरामाची भावना ही कारणे आहेत ज्यामुळे अंघोळ करताना लघवी होणे हे नैसर्गिक आहे. पण आता एकच प्रश्न उरतो, तो म्हणजे अंघोळ करताना लघवी करण्याची इच्छा होणे ही फक्त एक सामान्य प्रतिक्षेप आहे का, की ते एखाद्या आजाराचे लक्षण असू शकते? विज्ञान असे सुचवते की जर ही समस्या वारंवार उद्भवत असेल, इच्छा असेल किंवा तुम्ही ती नियंत्रित करू शकत नसाल तर ते अतिक्रियाशील मूत्राशय किंवा इतर वैद्यकीय स्थितीचे लक्षण असू शकते. पण जर ती अधूनमधून होत असेल तर ते पूर्णपणे नैसर्गिक आहे. ते पूर्णपणे सामान्य आहे. आता विचार करा, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की ही इच्छा फक्त पाणी मिसळल्यावरच वाढते? येथे ट्रिगर पाणी आहे आणि पाणी केवळ शरीरावर नाही तर मनाला आणि अवचेतनाला देखील स्पर्श करते. तर खरा प्रश्न असा आहे की तुम्ही ते फक्त एक समस्या म्हणून दुर्लक्ष कराल का, की तुम्ही ते शरीर आणि मन दोघांनाही विश्रांती, हलकेपणा आणि स्वातंत्र्याची आवश्यकता आहे याचे लक्षण म्हणून घ्याल? सर्व मुक्तता केवळ जैविक नाही, ती आध्यात्मिक देखील आहे. तुम्हाला मुक्त होण्यासाठी लहान संधी दिल्या जातात, जेणेकरून तुम्ही मोठ्या मुक्ततेकडे जाऊ शकाल. लघवी, अश्रू आणि हास्य ही सुटकेचे छोटे प्रकार आहेत, पण त्याही अंतिम सुटका आहे. म्हणजे जर तुम्हाला ही इच्छा का निर्माण होते हे समजले तर ते फक्त शारीरिक अनुभव राहणार नाही, तर ध्यानाकडे एक पाऊल बनेल. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला अंघोळ करताना लघवी करण्याची इच्छा होते तेव्हा त्याला आजार समजू नका. आपल्या शरीर आणि मनामध्ये एक अद्भुत संबंध आहे. जेव्हा पाणी आपल्या शरीराला स्पर्श करते तेव्हा ते आपल्याला केवळ शुद्ध करत नाही तर त्यातला ताण, दबाव आणि अवचेतन अवस्थेदेखील सोडते.
लघवी करणे ही त्या प्रक्रियेचा एक भाग आहे. शरीराकडून येणारा हा एक सिग्नल आहे की तो अवचिंतित ओझे सोडू शकतो आणि तुम्हाला आणखी शुद्ध, आणखी हलके बनवू शकतो. त्याला कमकुवतपणा समजू नका. हा एक छोटासा चमत्कार आहे जो आपल्याला आठवण करून देतो की आपले शरीर आणि आत्मा खोलवर जोडलेला आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.